नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा ह्या दोघांचं मातब्बर कलाकारांचं स्वागत. का वाटलं चाळीसीतले चोर आपणही बनावं?
कारण आहोतच आता. आता बनण्यासाठी वेगळं काही करावंच लागलं नाही, आम्ही चाळीशीतले आहोतच. आणि येस, चाळीशी आल्यानंतर खरं सांगू का, ते आत्ता काहीच वाटत नाही की 40 झाली. लोक बाहेरनं म्हणताना वाटतं की अरे चाळीशी झाली, चाळीशी झाली, पण still we all are young. आम्हाला अगदी मजा येते आत्ता आणि इतकी मजेशीर आणि एन्जॉय करतोय ना आम्ही आत्ताची आमची सगळी आत्ताची फेज. अरे ब्रिलियंट ब्रिलियंट. समज आहे, गैरसमज आहेत स्वतःविषयीचे आणि हे सगळं करून दुसऱ्यांविषयीचे, पण हे सगळं करून आनंद मजबूत आहे.
निश्चितच. का वाटलं या सिनेमात चाळीशीतलं चोर बनावं असं वाटलं?
काय आहे, चित्रपट, चांगले चित्रपट तुमच्या वाट्याला फार अभावाने येतात आणि एखादा चांगला चित्रपट, एखादा चांगला लिहिलेला चित्रपट, इतके सगळे स्टॉलवर्ड्स म्हणजे मराठीतले खरंच नावाजलेले सर्व कलाकार हे असताना ही संधी कोण सोडेल? म्हणजे ती मला वाटतं ही संधी आहे आणि ती सोडू नये कुठल्याही ॲक्टरने, कारण यांच्याबरोबर एक 15 दिवस राहणं, काम करणं हा इतका आनंददायी अनुभव आहे. त्यामुळे 40तले काय 70तले चोर असते तरी मी हा पिक्चर केला असता.
निश्चितच. पण एखादा अभिनेता किंवा कलाकार चाळीशी ओलांडतो किंवा चाळीशीत येतो तेव्हा त्याला एक मॅच्युरिटी येते की आपण आता कुठलं काम करायला पाहिजे. सो ही मॅच्युरिटी तुम्ही कसं अनुभवलात आणि कसे अनुभवताय?
हो, कुठलं काम करायला पाहिजे ही मॅच्युरिटी ज्याची त्याची आहे. म्हणजे एखाद्याला वाटतं की नाही आपल्याला हे नाही करायचं आहे आणि तेच करायचं आहे, आणि एखादा म्हणतो की नाही मला आता ते खूप झालं, मला वेगळं काहीतरी करून बघायचं आहे. सो हा मॅच्युरिटीचा भाग नसून हा त्या त्या चॉईसचा भाग आहे, त्या कलाकाराच्या मॅच्युरिटीचा भाग आहे आणि त्याला तुम्ही काहीही चॅलेंज करू शकत नाही की म्हणजे तुला मॅच्युअर नाही रे तो, असं नाही म्हणू शकत ना. सो फरक म्हणून म्हणशील तर येस, वैयक्तिकदृष्ट्या मला स्वतःला वेगवेगळे रोल करायला आवडेल जर कोणी आपल्याला करायला दिले तर, पण नाही तरी मी आत्ता जे करतो आहे त्याच्यात मी अत्यंत आनंदी आहे. मी ती प्रत्येक गोष्ट आत्ता करतानाची एन्जॉय करतो आहे. आपण जेव्हा म्हणतो ना अरे फार फार झालं रे, रात्री इकडे होतो, परवा तिकडे गेलो, परवा तिकडे गेलो, तर असं काहीतरी असं वाटतं की काय स्वीट प्रॉब्लेम आहे. एक काळ असा होता की मी 9-9 आणि 10-10 महिने एक नव्या रुपयाचं काम न करता, एका क्षणाचंही तालीम न करता किंवा काही करता घरात बसलेलो आहे. तो काळही जर आपण पाहिला असेल तर तो काळच मुळात हा काळ यावा म्हणून आपण करत होतो. तर आता हे चालू आहे तेव्हा काय रडायचं, भरपूर काम करायचं, भरपूर जक्य शक्य.
बरोबर.
आणि मला आता पूर्वी मी कधी काम मागायला जायचो नाही की ठीक आहे आपल्याला येईल ते विचारलं तर करायचं वगैरे. आज मला अत्यंत प्रेमाने नवीन मुलांबरोबर काम करायला मागायला आवडतं.
अरे वा.
मी जरूर सांगतो, कोणी भेटलं तर वाटतं दादा तू काय नाही, मी खरंच म्हणतोय. मला हे जे ऋषी मनोहर असेल किंवा भाडीपाची सगळी, म्हणजे थोडीशीच माझ्यापेक्षा यंग आहे, पण ती पण मस्त पोरं आहेत आणि त्यांच्याबरोबर मी अजून काम केलं नाही आहे. पण मी सगळ्यांना भेटते तेव्हा, किंवा क्षितिज पटवर्धन असेल किंवा समीर विध्वंस असेल किंवा अजून कोणीतरी असेल, किंवा ही जी काही तरुण मुलं आहेत जी आता काम करतायत, मॅच्युअरली काम करतायत, तर मी जरूर जाऊन काम मागतो. बाबा भेटला कुठे पार्टीत किंवा इकडे जाणं, मला तुझ्याबरोबर काम करायचं. मला स्वतःला लोकांकडे काम मागायला अजिबात आता लाज वाटत नाही. मला आवडतं रादर, कारण त्याच्यामुळे आपण आपल्यामध्ये काय बदल करू शकतो, नवीन मुलं कशा पद्धतीने विचार करतायत, आपलं काम अपडेट राहायला हवं, हे डेफिनेटली मला वाटतं. नवीन नवीन दिग्दर्शकांच्या काय आयडिया असतात रे, काय वेगवेगळ्या पद्धतीने सिनेमा दाखवतात. वाईट आणि चुकलं तर चुकलं नाही, एवढं काय.
निश्चित.
असं कुठे आपण अगदी अरे परफेक्टच केलं पाहिजे. पण चला कधी कधी असं वाटतं, आता तो बापलोक नावाचा सिनेमा होता, मला काही माहीत नव्हतं, पण बघताना असं वाटलं की काहीतरी म्हणायचं आहे ह्याला. सिनेमा कसा केला आहे ही एक वेगळी गोष्ट आहे, ते मी जज करणारा माणूस नव्हे. पण काम करताना कोणीतरी काहीतरी एक वेगळं काहीतरी घेऊन येतं आणि तरुण विचार बरोबर काहीतरी घेऊन येतो. आता असं वाटतं की येस, हे आपल्याकडनं सुटता कामा नये आता.
निश्चितच.
येस.
पण कलाकार म्हणून 40शीत आल्यानंतर कलाकारांनी किती व्यावहारिक व्हायला पाहिजे आपल्या कामाच्या बाबतीत?
नाही, कामाच्या बाबतीत व्यावहारिक हा कलाकाराला सेन्स 40शीत हा पहिला येतो की आपण कुठलं काम करायला नको, करायला पाहिजेपेक्षा करायला नको याचा सेन्स जास्त येतो. आणि आनंद म्हणाला ते अगदी खरं आहे. आपण कोणालाही जाऊन मला तुझ्याबरोबर काम करायचं आहे हे सांगण्यात कमीपणा वाटून घ्यायचं कारण नाही, अजिबातच नाही आहे याच्यात काही कमीपणा. कारण तो चांगलं काम करतोय, तुम्ही ॲक्टर आहात, तो डायरेक्टर आहे, तुम्हाला त्याच्याकडेच जाऊन काम करायचं आहे ना उद्या. आणि काही वेळेला काय होतं आपल्या म्हणजे कुठल्याही इंडस्ट्रीत होत असेल की परस्पर नाही रे, ते बहुतेक येणार नाहीत, ते बिझी आहेत. तर मी बिझी नाही आहे, मी अवेलेबल आहे, निदान फोन करून विचारा. मी नाही म्हणालो तर गोष्ट वेगळी आहे, परस्पर ठरवू नका. हे ज्या लोकांना सांगायचं त्या लोकांना सांगण्यात मला काही कमीपणा वाटत नाही.
निश्चितच. नाही, तो समजच होतो ना की नाही आता ते बिझीच असतील कलाकार.
हो, 40शीत नंतर थोडासा बदल आला सगळ्यांमध्येच आमच्या आला. आम्ही आता इतकी वर्ष एकत्र काम करतोय. जो मला तसाही फार नव्हता, पण तरी देखील आता तो जास्त वाटतो.
कलाकार म्हणून 40शीत आल्यानंतर कलाकारांनी किती व्यावहारिक व्हायला पाहिजे आपल्या कामाच्या बाबतीत?
नाही, कामाच्या बाबतीत व्यावहारिक हा कलाकाराला सेन्स 40शीत हा पहिला येतो की आपण कुठलं काम करायला नको, करायला पाहिजेपेक्षा करायला नको याचा सेन्स जास्त येतो. आणि आनंद म्हणाला ते अगदी खरं आहे. आपण कोणालाही जाऊन मला तुझ्याबरोबर काम करायचं आहे हे सांगण्यात कमीपणा वाटून घ्यायचं कारण नाही, अजिबातच नाही आहे याच्यात काही कमीपणा. कारण तो चांगलं काम करतोय, तुम्ही ॲक्टर आहात, तो डायरेक्टर आहे, तुम्हाला त्याच्याकडेच जाऊन काम करायचं आहे ना उद्या. आणि काही वेळेला काय होतं आपल्या म्हणजे कुठल्याही इंडस्ट्रीत होत असेल की परस्पर नाही रे, ते बहुतेक येणार नाहीत, ते बिझी आहेत. तर मी बिझी नाही आहे, मी अवेलेबल आहे, निदान फोन करून विचारा. मी नाही म्हणालो तर गोष्ट वेगळी आहे, परस्पर ठरवू नका. हे ज्या लोकांना सांगायचं त्या लोकांना सांगण्यात मला काही कमीपणा वाटत नाही.
निश्चितच. नाही, तो समजच होतो ना की नाही आता ते बिझीच असतील कलाकार.
हो, 40शीत नंतर थोडासा बदल आला आहे सगळ्यांनाच आमच्या आला. आम्ही आता इतकी वर्ष एकत्र काम करतोय. जो मला तसाही फार नव्हता, पण तरी देखील आता तो जास्त वाटतो. मला लक्षात आलं आहे की सेटवर जाताना, नाटकात काम करताना मी माणूस म्हणपेक्षाही माझ्या नट म्हणून माझा इगो बाजूला ठेवायला पाहिजे. ॲक्टर म्हणून मला इगो नाही. माणूस म्हणून प्रत्येकाचा एक स्वाभिमान असतो, सेल्फ एस्टीम असतो. आपण ज्याला स्वाभिमान म्हणू किंवा आत्म सन्मान म्हणू, सेल्फ एस्टीम, ती गोष्ट अगदी वेगळी. पण नट म्हणून मला आता लक्षात यायला लागलं आहे. पूर्वी तर माझा घोळ व्हायचा की मी स्वतःचा आणि माझ्या कामाचा सगळ्याचाच इगो एकत्र घ्यायचो ना. आता तसं नाही आहे. मला हा डायरेक्टर सांगतो आहे तर मला हे काम करता येत नाही आहे म्हणून मला सांगतोय, तर ते मला का करता येत नाही? हा फरक थोडासा होतो आणि तो व्हायलाही हवा. <clears throat> So मी आता माझं ते बॅगेज घेऊन कामाला किंवा तालमीला जात नाही.
निश्चितच. सर, थोडंसं मागे जाऊयात आपण. मोठ्या आजारातून तुम्ही बाहेर पडलाय आणि एक नवीन जन्मच म्हणायला हरकत नाही त्याचा. मी चुकत असेल तर मला करेक्ट करा.
नाही, बरोबर आहे.
पण तुमच्या आजारानंतरचा हा पहिलाच सिनेमा आहे बहुतेक जो रिलीज, नाही नाही नाही, रिलीज होणारा पहिलाच सिनेमा आहे.
नाही, नाही, हा आजाराच्या आधी शूट झालेला, रिलीज होणारा पहिला, रिलीज होणारा पहिला.
सो पुन्हा आपण पडद्यावरती आपल्याला पाहायचं आहे इतक्या मोठ्या या काळानंतर आणि काय एक्साइटमेंट आहे की नर्वसनेस आहे, काय सांगाल?
नाही, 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 100% एक्साइटमेंट आहे. कारण एवढ्या आजारपणानंतर कुठलाही प्रदर्शित होणारी पहिली कलाकृती ही आपल्याला आनंदच देते. आणि ती सुदैवानी ही आहे की ज्याचे पहिल्यापासून, ज्या दिवशीपासून याचं प्रमोशन सुरू झालं, अत्यंत पॉझिटिव्ह वाईब्स आहेत.
हां.
खूप छान वाटतंय, लोकांना सिनेमा बघावा असा वाटतोय. आणि याच्यापेक्षा आणि काय असतं कलाकाराला की आपण केलेला सिनेमा एक काय त्याचे लाख शो व्हावे, हजार शो व्हावे, जे असेल ते, तो लोकांपर्यंत पोहोचावा. आणि आत्ताच आम्हाला असं कळलं की तो जगभरात प्रदर्शित होतोय पुढच्या एप्रिलमध्ये मला वाटतं, आणि त्याचे अनेक शो ऑलरेडी हाऊसफुल आहेत.
हो,
हो, निश्चितच. पण जेव्हा मित्र म्हणून तुमची एवढी जुनी मैत्री आहे, जेव्हा कळलं की आपला मित्र एवढ्या गंभीर आजारातून सर्व्हाइव्ह करतो, काय
सर्वाईव्ह होणार. काय होतं म्हणजे काय, हो कहा जाएगा, म्हणजे काही प्रश्नच नाही हो. हा काही मुद्दा पण नाही आहे. आत्ता एक काहीतरी फेज आली ना, पहिलं काय तर फाईट करायचं, बरा होणार वगैरे तर प्रश्नच नाही, होणारच.
निश्चितच.
अरे म्हणजे काय, अरे बापरे आता कसं होणार आणि काय होणार, ही कुठली का भीती आहे.
नाही, असं हातपाय घालून बसलो असतो तर काहीच झालं नसतं.
छे छे छे.
डेफिनेटली.
आणि तर मी तेच म्हणतो, त्याच्या सुदैवाने त्याचं सर्कल इतकं जबरदस्त आहे, त्याच्यावर प्रेम करणारी इतकी जोरदार माणसं आहेत.
निश्चित.
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींचं, म्हणजे मला अगदी नाव घ्यायला आवडेल, विनय येडेकर सारखा त्याचा मित्र आहे, संजय नार्वेकर सारखा त्याचा मित्र आहे. अर्ध्या रात्री या दोघांना फोन करा आणि ही माणसं त्याच्यासाठी आहेत आणि ही ताकद आहे त्याची.
हो,
त्यामुळे खरं सांगू का, क्षणभर लखलख होतं तेवढं पहिल्यांदा कळल्यानंतर वाटलं होतं, घाबरलो नाही आम्ही, निश्चितच नाही.
<laughs> निश्चितच. पण म्हणजे अख्खी इंडस्ट्री तुमच्या पाठीशी होती त्या काळामध्ये.
म्हणजे
लॉकडाऊन आणि हे सगळंच होतं, परंतु किती थँकफुल आहात या इंडस्ट्रीसाठी, आपल्या मित्रांसाठी. आज तुमचा मित्रसुद्धा जवळ यायचा.
प्रश्नच येत नाही. मी कायमच म्हणत आलेलो आहे की मी आजारातनं एवढ्या मोठ्या बाहेर पडलो ते काय फक्त माझं एकट्याचं काम नव्हतं, अनेक लोकांचा त्यात हातभार लागला. माझे घरचे असतील किंवा माझे मित्र असतील, माझे वेलविशर्स असतील, जे अनेक लोकांना मी बघितलेलंही नाही, ज्यांना मी ओळखतही नाही, त्यांनी माझ्यासाठी कुठे कुठे जाऊन प्रार्थना केली. या सगळ्यांच्या प्रयत्नांमुळेच मी बाहेर पडलो, काही प्रश्नच येत नाही. आणि आनंद असेल किंवा आणि किती लोक, मी आता आनंद आहे बरोबर म्हणून नाही, पण आनंद सुद्धा अख्खा वेळ माझ्याबरोबर होता. मी कधीही हाक मारली तर होते हे लोक.
अरे सगळेच, मी तेच म्हणतो, नावं कोणा एखाद्याचं नाव राहिलं तर वाईट वाटेल.
नाही, नाव घेण्यात पॉईंटच नाहीये, कारण ना एक तर मुळात कोणाला thank you म्हणण्यातही अर्थ नाहीये, कारण त्यांनी <coughs> thank you म्हणण्यासाठी हे केलंच नाही.
इतके सगळे जण होते. नाही नाही, नाहीच म्हणायचं.
निश्चित.
म्हणजे thank you म्हटलं तर त्यांना वाईट वाटेल.
बरोबर.
त्यामुळे ते माझे मित्र होते, त्यांनी माझ्यासाठी जे केलं ते मला स्मरणात आहे, आयुष्यभर राहील.
निश्चित. पुन्हा विषयाकडे येऊयात. तुम्ही नाटकात म्हणजे प्रामुख्याने तुम्ही नाटक करता, रंगमंचावरती वावरता उत्तमरित्या, पण नाटकाचा सिनेमा होणं, माध्यम बदलतं पूर्णपणे आणि मग माध्यम बदलल्यामुळे पूर्णपणे ॲक्टिंग स्किल्स किंवा ॲक्टिंगची टेक्निकसुद्धा बदलते, तंत्रसुद्धा बदलतं. सो असं स्विच ऑफ आणि स्विच ऑन करणं हे किती अवघड आहे आणि जोखमीचं काम आहे का, किंवा त्यात तुम्ही कसे फरक जाणवतो तुम्हाला?
मला असं वाटतं ते ॲक्वायर्ड स्किल आहे, डेफिनेटली ॲक्वायर्ड स्किल आहे. अशी कितीतरी माणसं आहेत की आत्ता जी दोन्ही करतायत, नसरुद्दीन शाह असतील, परेश रावल असतील आणि म्हणजे त्यांच्यापासनं आमच्या पर्यंतचे सगळे. पण हे डेफिनेटली ॲक्वायर्ड स्किल आहे आणि ते करता येतं, ते डेफिनेटली करता येतं तुम्हाला. आपण नाटक करत असतानाच मालिका पण करतो, मालिकांमधनं म्हणजे काय अभिनयच करतो ना, काय वेगळं करतो, फक्त वेगळ्या ठिकाणी करतो. सो त्या माध्यमाचं बलस्थान तुम्हाला कळलं की तुम्हाला ते सोपं जातं.
निश्चितच. शेवटचा माझा प्रश्न आहे, आता चोर इथं शब्द आहे म्हणून दोघे मित्र आहात जवळचे, एकमेकांकडून अशा कुठल्या गोष्टी चोरायला आवडतील?
पहिला मला ॲक्टिंग स्किल आवडेल त्याचं चोरायला, <coughs> प्रश्नच
वा. <laughs>
अरे बापरे, म्हणजे तुझ्याकडे
येत नाही. त्याची जी एनर्जी आहे त्यांना नाही, ते मी थोडंफार करू शकतो, हा करतो उत्तम, तर त्यातले म्हणजे माझ्याकडे नसलेले गुण त्याच्याकडनं घ्यायला मला आवडतीलच.
काय बोलतोयस तू? हावरट चोर आहे हा. त्याच्याकडे जे आहे तेच ऑलरेडी चोरवायचा प्रयत्न करतोय तो. ऍक्टिंग स्किल्स माझ्याकडनं तो काय चोरणार आहे, त्याच्याचकडे आहेत ते सगळे.
तुम्हाला काय?
त्याच्याकडनं चोरायची गोष्ट झाली तर काय चोरीन. अतुलला मला फार कळत नाही त्यातलं, पण अतुलला ब्रँड्स आणि क्वालिटी गोष्टी ज्या असतात त्या कशा वापरायच्या आणि काय त्याची क्वालिटी आहे हे त्याला समजतं. मला ते फार काही येत नाही, ते मला बावळासारखं काही हे करतो ते करतो, पण मला त्याच्याकडनं ते स्किल, कारण त्याचा चॉईस खूप छान आहे. म्हणजे त्याच्या कपड्यांचा असेल, त्याच्या कापडाचा असेल, त्याच्या वॉचेसचा असेल, त्याच्या परफ्यूम्सचा असेल, टोपी, त्याचा फक्त त्याचा जो चॉईस आहे ते चोरता येईल मला, ते विकत घेण्याचे पैसे पण मला मिळू दे तिकडूनच, ते त्याच्याकडे खूप आहेत.
निश्चितच, निश्चितच.
त्यामुळे
पण सर, जाता जाता सचिन पिळगावकर सरांनी नवरा माझा नवसाचा 2ची अनाउन्समेंट केलेली आहे. तुमची वर्णी त्यात आहे का?
नक्की नाही, कारण अनाऊन्समेंट हे मी पेपरमध्ये वाचलं, त्यामुळे माझी वर्णी असण्याचा प्रश्नच येत नाही.
खरंच? बापरे!
किंवा कदाचित त्याची कथाच पूर्णपणे वेगळी असेल. माझं जे कॅरेक्टर आहे ते जेव्हा एसटीतनं जायला निघतात तिथेच संपतं ते कॅरेक्टर, त्यामुळे कदाचित नसेल, त्यामुळे त्यांनी मला कळवलं नाही. त्यात काही वाईट वाटण्याचं कारण नाही.
<laughs> पण नाही, आम्हाला नक्कीच बघायला आवडेल आणि होप सो असेलही. खूप खूप शुभेच्छा सिनेमासाठी आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियासोबत.
thank you, thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.